नमस्कार.
बाबा, आता तुम्ही हे जे आणलेलं आहे हे नेमकं काय आहे?
हा बैलपोळ्याचा चवर आहे आणि या पळसाच्या झाडाच्या मुळीपासून तयार होतो.
हा, तुम्ही याला कधी आणलं जातं?
याला श्रावणामध्ये भाजून ठोकायचं.
हा
श्रावणी पोळ्याचा उरलेला माल या भाजी पोळ्याला आणतो आम्ही.
हा,
आणि बाकीचं काय नाही, सिन्नरचे राहणारे आम्ही.
नाही नाही, हे जे चवर आहे हे कशापासून बनवलं जातं?
हे पळस मुळी, पळसाच्या मुळीपासून.
जे पळसाची मुळी असते.
त्याला भाजायची, ठोकायची आणि मग ते बैल पोळ्याला मान आहे त्याचा.
हा हा, ही किती वर्षापासून याचा मान आहे?
याच्यावर म्हणजे पूर्वीपासून आलेलं आहे.
पूर्वीपासून आहे.
पूर्वीपासून जसं जन्माला आला पण मानवत तसंच चालू इथे.
मग याचा कुठे कुठे वापर होतो?
हे म्हणजे बैल पोळ्यालाच वापर होतो.
बैलपोळ्याला.
हा
आताच्या तरुण पिढीला हे माहित नाहीये, त्यासाठी आपण तुमच्याकडून हे माहिती करून घेत आहे.
हा, बरोबर आहे. सगळ्याला माहिती झालं पाहिजे बाबा, येणारी पिढीला माहिती झालं पाहिजे.
हा सांस्कृतिक जे आहे आपलं पारंपरिक ज्या काही ज्या गोष्टी आहे त्या जपल्या पाहिजेत, त्या माध्यमातून आपण हे सांगत आहे.
हा, बरोबर आहे.
साधारणतः तुम्ही ह्या ज्या मुळे आणता, ही मुळी तुम्ही खणून आणता का?
हा, हे खंदून आणावं लागत.
हा, कितीला तो?
खंदून आणायची, भाजायची, ठोकायची उभी.
ती कशामध्ये भाजली जाते?
काड्यामध्ये काड्या गोळा करायच्या आणि भाजायची आणि ठोकायची उभी.
हा हा, मग तुम्ही हा व्यवसाय किती वर्षापासून करताय?
आमच्या बाप जन्मीपासून पूर्वीपासून आहे व्यवसाय.
हा, किती बाबा, कितीला आहे?
200 रुपये.
हा,
200, 150 दे. अरे नाही ना,
तुम्ही हा व्यवसाय पूर्वीपासून करताय,
पूर्वीपासून आमच्या बाप जन्मापासून.
बाकी अजून तुम्ही काय करता मग?
घरची शेती करतो आम्ही बैलपोळे झाल्यावर.
कितलं आहे? कितलं आहे जोडी?
100 रुपये दे.
हा,
100 दे ना, अजून 20 रुपये दे.
50 रुपयाला घेतले.
बोला.
याला मागणी कशी काय इथं बाजारामध्ये?
बाजारात मागणी अशाच गिराईक, कोणी 100चं नेतो, कोणी 50चं नेतो, कोणी 150चं नेतो, 200चं नेतो. जेवढे जनावर असले त्या बरा जनावरा परमाना.
बरं बाबा, याला पळसाचीच मुळी का बरं आणली जाते? दुसरी मुळी चालत नाही का?
नाही नाही, दुसरी नाही चालत त्याला.
का बरं?
मोठा महादेव दुसरा बी आहे.
हा
दुसरा म्हणजे उमराचा राहतो, ते संगमनेर तालुक्यात चालत उमराचा.
हा,
आणि काही ठिकाणी चालत नाही. आमच्या सिन्नरच्या, नाशिक सिन्नर तिकडं पळसाचाच चवर चालतो आणि इथं बी पळसाचाच चालतो.
पळसातच काय, याला काय कारण असेल?
आता तो पूर्वीचा महादेव बोललेला आहे का मला पळसाचा चवर बांधावा, महादेव बोललेला आहे, महादेवापासून तयार झालेलं आहे हे सगळं, असं आहे ते.
हा, मग आता बाजारामध्ये आल्यावरती या ठिकाणी लोक विचारतात बुवा 100ला 50ला, तुम्ही कशा प्रकारे देताय मग?
असंच अंदाज पाहून द्यायचा.
हा,
काहीला वाढा जातो, काहीला कमी जातो, जसं गिऱ्हाईक लागन तसं.
काय
बैल पोळ्याला काय काय लागत बघ पूजाला.
नमस्कार.
नमस्कार.
कशा प्रकारे बैलपोळ्याच्या बाजाराचे हे आहे, मागणी आहे?
नाही, बैल चांगली मागणी, यावर्षी चांगला रिस्पॉन्स आहे, कस्टमर बी भरपूर आहे यावर्षी. यावर्षी भरपूर व्हरायटी पण आलेली आहेत नवीन नवीन प्रकारच्या. आपण बघा, असे छाप आलेली आहेत नवीन, बॉडी कलर आलेली आहेत, सोनेरी आलेली आहे, शंका आलेली आहेत, परत बाकी रेग्युलर आपल्या मोरक्या वगैरे या सर्व काही आहे. अशा शिंब्या वगैरे आल्यात नवीन. बैलाचं भरपूर नवीन नवीन साहित्य आलेलं आहे यावर्षी. बैलाचे तसे चाळ पण आहेत, ते पाय चाळ पण आहेत. असे नवीन एक स्टिकर आलेले आहेत, जे आपण शिंगाला लावतो, हे स्टिकर सुद्धा आलेले आहेत नवीन. ते भरपूर यावर्षी नवीन नवीन व्हरायटीज आलेले आहेत.
शेतकरी कशा प्रकारे मागणी शेतकऱ्यांची?
भरपूर प्रमाणात, कारण शेतकरी कसं वर्षातला एकदा सण असतो, त्यामुळे ते बैलांच्या म्हणलं काही पाहत नाही, जी वस्तू त्यांना दिसली आवडली घेऊन टाकतात.
बाबा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तुम्ही आता बैलपोळ्याच्या बाजारात आले आहेत, काय सांगाल?
काय ना आता बैलांचं सजावटीसाठी साहित्य, मोरकी घ्यायची, यसणी घ्यायची, गंडा घ्यायचा, कुठं कलर कुठं काय लागणाऱ्या वस्तू खरेदी करायसाठी आलोय.
हा,
आणि हा वर्षाचा सण असतो बैलांचा, शेतकरी ह्या बैलांच्या जीवावरती शेती करीत असतो, त्याच्यासाठी ते आपण बैलांची सजावटीसाठी साहित्य खरेदी करायला येतोच दरवर्षी. त्यांचा हा मोठा सण उत्सव साजरा करायसाठी आम्ही येत असतो पोळ्याला.
तुम्ही कुठे आले बाबा?
आम्ही काल तांब्याचे.
बरं बरं.
हो.
काय सांगाल बैलपोळ्याबद्दल? तुम्ही पारंपरिक पद्धतीने बैलपोळा साजरा करावा अशी विनंती केलेली आहे.
हा हा,
हा हा.
काय पारंपरिक पद्धतीचा हा सण आहे, त्यामुळे तो तसा साजराच करावा लागतो.
डीजे मिरवणूक वगैरे
नाही, डीजीचा आता कोर्टाचा निर्णय, डीजी नाही वाजवायचं म्हटले, पण आता हे शेवटी काय ठिकाणी पेसाचं गाव होतं, त्या पेसा गावामध्ये ना तिथल्या लोकांना अधिकार आहे म्हणतात असं याच्यामध्ये झालेलं आहे. परंतु ते असं काय घटना होऊ नाहीत, चांगल्या पद्धतीनं मिरवणूक काढून साध्या डीजे लावण्यापेक्षा ढोल लेझिम ताशात याचं हे केलं तर ते चांगलं उत्तम होईल, अतिउत्तम असं आहे ते. तर.
काय सांगाल तुम्ही, शेतकरीचा कसा रिस्पॉन्स आहे?
मागच्या वर्षी थोडासा कमी होता, ते लंपी आजार नाही का होता, पण शेतकरीचं एक आहे की वर्षभरात दिवाळीला एक वेळेस कमी खर्च करतील, पण गणपतीत पण नाही करणार. पण बैलांसाठी मन मोकळेपणाने आमच्याकडे खरेदी करतात. आमचे दोन दुकानं असतात एवढी मोठाली, आम्हाला माणसं पुरत नाही. आणि शेतकरी आहे ना थोडंसं हे करतं, पण बैलासाठी चांगली चांगली मोडकी, घुंगराच्या माळा कसे घ्यावे, शेतकरी दिल म्हणजे खुशीने खर्च करत असतो.
कसा चालू कर. नमस्कार. 2 दिवसावरती बैलपोळाचा सण येऊन ठेवला आहे आणि या ठिकाणी जुन्नर शहरामध्ये अनेक जे काही स्टॉल आहेत ते लागलेले आहेत. आपण बघू शकतो या ठिकाणी या घुंगरमाळा आहेत, कारण वर्षातून शेतकऱ्याचा एक आनंदाचा सण म्हणजे बैलपोळा आणि त्या बैलपोळ्यासाठी शेतकरी आपला त्या बैलांसाठी अनेक प्रकारे खर्च करत असतो, त्याची हौस करत असतो आणि त्याच प्रकारे या ठिकाणी सर्व ज्या काही वस्तू आहे त्या ठिकाणी ह्या ठिकाणी जुन्नर शहरामध्ये उपलब्ध झाल्या आहे. अनेक शेतकरी या ठिकाणी बैलपोळ्याचा जो बाजार आहे ते करण्यासाठी येत आहे, कारण शेतकऱ्याचा सगळ्यात आवडता क्षण म्हणजे तो म्हणजे हा बैलपोळा. आणि आत्ता ह्या आपल्या पश्चिम पट्ट्यामध्ये ग्रामीण भागामध्ये हा बैलपोळा सण साजरा होत आहे. बैलपोळा सण हा पारंपरिक पद्धतीने साजरा करावा अशी देखील विनंती या ठिकाणी प्रशासनाने केलेली आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी जो बैलपोळा आहे तो आपला पारंपरिक पद्धतीने साजरा करावा. JUNNAR DIARY, Junnar.